Raigad Samrat प्रस्तुत वर्ष तिसरे जयम म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा 2024. तर पाहूया आजचा बाप्पा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सालाबादप्रमाणे कैलासवासी नारायण नामदेव कणेकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून अमर कणेकर व अभिजित कणेकर यांच्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. कणेकर परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.